चला आता पालखी निघाली मित्रांनो. चला जाऊया आता पुढे.
ए यश
फायनली पालखी निघाली आता जस्ट रात्रीच्या हॉल्टरना. जाऊया पुढे. चला. काय टेम्पो येऊन दे तरी. चला फटाफट आता पुढे जाऊया. थांबूया पुढे, एक हॉल्ट आहे तिथे थांबायचं आपल्याला आज. आज आपल्याला जास्त पायी नाही करायचं, जास्त नाही, दहा किलोमीटर आहे इकडनं. बस. ओके.
मित्रांची साथ आहे, खंडाळाची घाट आहे. मित्रांची साथ आहे, खंडाळाची घाट आहे. आई तुझ्या चरणाशी आमचीच घाट आहे. बोला एकविरा माते की
जय.
डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर, डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर. नाम आडवा डोंगर आईचा मंदिर, आडवा डोंगर माऊलीचा मंदिर.
चल पुढे चल, चल पुढे चल.
अंबाबाई तुझा संबळ वाजला, अंबाबाई तुझा संबळ वाजला.
बोल बोल काहीतरी बोल.
काय बोलू आता, थांब, आठवण येईल तेव्हा बोलतो.
एकविरे माते की.
उदय
उद्या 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 बोलतात.
आई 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 आई
मी बोलतो, आयलो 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 आयलो.
ला ला ला
कोण मागे मागे चालतंय, कोण मागे मागे चालतंय?
काय बोल.
आई एकविरा दत्त पदयात्रा मंडळ आमचे पहिलं वर्ष आहे आणि आम्ही म- चांदोली गावातून कारल्याला आम्ही पायी पालखी काढली आहे आणि आम्ही चालता तर थोडाच आता पाच सहा किलोमीटर वरती आम्ही पोहोचू.
हा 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 ए मागे घे मागे घे भावा, पिछले, अरे पिछले पीछे, अरे पालखी बघ बाबा पालखी.
झाला. तर आम्ही अं, चांदोली गाव संघर्षनगर पवई ते आम्ही कार्ला डोंगर या ठिकाणी आपण अं, यावर्षी पहिलं वर्ष आमचं आणि आम्ही पालखी काढतोय.
बोल.
आज शेवटचा दिवस आहे.
अशीच आई एकविराला आम्ही प्रार्थना करतो की अशीच आमची पालखी ही सदान करा आमच्या पिढ्यानपिढ्या चांदोली गावातून निघून राहो अशी आम्ही एकविरांनी प्रार्थना करतो. आणि आम्ही आता पाच किलोमीटरवरती आम्ही आमच्या पहिल्या हॉल्टवरती पोचणार आहोत, लास्टच्या हॉल्टवरती.
हॉल थांबणार आहे.
आणि मग उद्या आम्ही सकाळी दहा वाजता ही पालखी आपली आई एकवीरा डोंगरावरती घेऊन जाणार आहोत.
लास्ट लास्ट.
बोला आई एकविराचा.
उदो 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 उदो. पाल पदयात्रा सोडलेली आहे. हा ए द्राक्ष कुठून?
टार का टार का पाहिजे
पाटलाकडनं घेतलं.
हमें भी कम टू दुबई.
चल साईडची तिकीट आहे.
हे बॅगात मागच्या एकदम मागे राहा.
ए लाडू बिडू आहे का?
गाईस खावायला या.
यांनी तोडला नाही पदयात्रा, फक्त पाच किलोमीटर चालायचं होतं.
गाईसला दे, गाईसला
हे पोरांना देऊन दे.
तुम्हाला पाहिजे काय संत्र?
खावायला या.
संत्र बोलतोय द्राक्ष. हे काय, हे काय तुम्हाला?
लाईक करणार तरच भेटणार.
हा लाईक शेअर सबस्क्राईब करू. हे लाडू बिडू असेल तर देणार आहे.
हे संत्रा घ्या.
हा मस्त. हे बघा पिशवी दिले. नको संत्र बिंत्र.
किक मार, किक मार, किक मार.
हे बघा आपल्या हेल्पर पाणी विणी पोहोचवतात आपल्याकडे. हे बघा बॉटल बिटल ठेवले. हे घे तुझे लाडू.
ए बजेट वाढला, बजेट वाढला, बजेट वाढला.
हो संत्र बिंत्र आले ते बघा, संत्री विंत्री देत आहेत.
ए
एक नंबर भाऊ आहे भाई, विषय घोल. काहीतरी बोल भाऊ,
काय नाही ते
ए भाई गुज्जू मध्ये बोल ना एकदा.
बोल ना तेरे भाषे में बोल, बोल ना एक बार, एक बार
गुज्जू
बोलू का?
कुछ भी बोल, कुछ भी.
खाना खाइबे हे
नाही, खाणं खाऊचे घे सगळ्याला.
हाँ और
संग्रहाला मतलब संग्रह टाके गई.
अ, अरे मराठी में बोला सगळ्याला.
हाँ
अ, मी काय बोलतोय आता, तुला कसं वाटलं, अनुभव कसा आला तुला एवढा चालू करायचा? कसं वाटली पालखी? हे कसं जेवण वगैरे, भजन आपले चांगलं चांगलं.
हा जेवणात तेल किती होतं ते सांग.
माझा पाय वगैरे दुखतात का तुझे?
नाही.
एकदम फ्री, एकदम फ्री. एकविरा माते की
जय.
आता मी द्राक्ष खातोय, लाडूचे पॅकेट पण घेतलेत.
हे बघा गाईस, मी घेऊन आलोय.
सोबत आपल्याला फॉरेनर पण आहे आपल्यासोबत.
गाईस, आमचा बजेट लय वाढलाय.
Selfie Star, selfie star बोलतात त्याला.
foreigner.
बघताय तुम्ही बघा कसा चालतोय फॉरेनर. तिकडनं द्राक्ष घेऊन आले चोरी करून. तो
ना चोरीला गेले रे.
चोरी केलं ना फॉरेनचा आहे, तुला माहित नाही आपल्या महाराष्ट्रात काय होतं.
ए संत्रा आल्याची मजा घ्या संत्रा.
हा
आणि तुम्हाला संत्रा आला दाखवतो, संत्रा आला.
ओ भैया
एक दे दो ना. अरे नहीं क्या यार, ऐसे मत बोलो.
अरे दे दो यार, पालकी जा रही है, अच्छा लगेगा आपको भी, बिकेगा बहुत तेज.
आपको लड्डू खिलाऊं?
लड्डू है, लड्डू खिला, लड्डू खिला.
अरे खाओ यार.
ओ भाई, दो मत लेने, अभी एक मांगा देख लेके
हेलो,
हाँ एक ही लेंगे, एक ही लेंगे.
जाना.
अच्छा वाला ले, अच्छा वाला.
मिलो यार, लड्डू खाओ यार. अरे यार एक का है
अंकल
अरे लो प्रसाद समझ के लो.
चाहिए कैसा किलो लड्डू? अस्सी रुपए किलो, इतना महंगा?
अरे प्रसाद समझ के लो लड्डू.
पता चलो यार, गलती आ रहा है अपना.
मिठा खाया.
द्राक्ष खाते का?
नहीं नहीं, बस हो गया, बस बस हो गया भाई.
खावा ना. चला मग येतो. चला पुढे जाऊया. पालखी लय पुढे गेली आपल्या.
मस्त आता लाडू खातोय मी,
संत्रा बा खोलून चांगलं की नाही?
मस्त आहे, गोड आहे एकदम.
लाडू रे लाडू.
पूर्ण सुविधा आपल्या केली आहे पोरांना,
एवढा दोन भाव काय पाहिजे?
पूर्ण सोय सुविधा करून ठेवल्या पोरांसाठी.
हे बा हे लोक सोय करतात, जे पण पाहिजे ते देतात.
चिप्स पाहिजे, चिप्स.
काय पाहिजे?
पाणी, चिप्स, चिप्स, पाणी, पाणी.
हा
पाणी बिणी नाही, चिप्स बिप्स काही आणून द्या.
दुकान तिकडे,
दुकान तिकडे आहे, गाडी इकडे आहे, गाडी इकडे आहे.
दुकान गुगल पे करा ना, गुगल.
अरे देणार आहे इकडे.
Sorry sorry.
हे आपले सेवक आहेत, आपल्याला पाणी, आईस्क्रीम, लाडू वगैरे, संत्री विंत्री सगळं देतात आपल्याला. आणि चांगली सेवा करतायत
पोरांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे.
हा
हे लोक, पूर्ण एवढी चांगली सेवा करतायत ना पोरांची आपल्या.
Thank you, thank you, thank you.
thank you. तुम्हाला कसं वाटतंय चालून?
एक नंबर वाटतंय.
आणि दमलात की नाही? हा
मग
किती दिवसापासून चालतात?
एकदम चांगलं वाटतं. आईचं नाव घेऊन आम्ही एवढे तीन दिवस चालतोय कंटिन्यू. झालं आपल्याला. पोरं आम्हाला एवढं सपोर्ट करतायत. तुम्हाला काय पोरं काम करतात.
मित्रांनो आता कारला फक्त दोन किलोमीटर बाकी आहे, आपण कारल्याला पोहोचणार आहे. आणि ते पण आपला कारल्यालाच हॉल्ट आहे, तिथे आपण थांबणार आहे. बघा समोर बघू शकता दोन किलोमीटर बाकी आहे, फक्त दोन किलोमीटर. कारला हा लोणावळा पाच किलोमीटर. चला आता पुढे जाऊया फटाफट. आणि आपण आता निशाणी घेऊन चालतोय, चला जाऊया पुढे. फायनली एक किलोमीटर बाकी अजून कारल्याला. कारल्याला पोहोचलो मित्रांनो. हे बघा गेट वरती आपली पालखी थांबली आहे फिरायची. आणि तिकडे कारला आहे. वडापाव काय खात बसलाय बेकडी. या आता बोलायला लागला, एवढा पहिले कायच नाही बोलत. बघा फायनली एकविरा आईच्या गेटवर चाललोय, पोहोचलेलो एकदम.
भाऊ तुम्ही जरा पुढे चाला ना सगळ्यांच्या.
बघा
इकडे थांबायचं गेट जवळ.
एकविरा मात. आता नारळ द्यायचा आहे,
आता आलं पाहिजे ना.
आता नारळ देतोय एकविराच्या गेटवर. उदो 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 नारळ दिलाय. चला एकविराला पोहोचलो बाबा. तेच आहे ना मंदिर, झेंडा लावलाय तो दिसणार पण नाही.
आम्ही एकविरेला पोचलेलो आहोत.
मित्रांनो तो बघा तो कारल्याचा डोंगर आहे.
गाईस लय लांब आहे आपला अजून.
थांब एक सेकंड. हे बघा हे वाला डोंगर आहे कारल्याचा.
ए
कुठं आहे कुठं आहे जायचं आपल्याला पहिल्या हॉल्टवर. काय बोलायचं होतं?
मी बोललो अजून आपलं किती मीटर असेल माहिती आहे? जास्त नाही, पाचशेच्या आतच मीटर आहे आपल्याला कव्हर करायचं.
एवढा लांब आहे अन्नावाडा? कुठं आहे?
शंभर दोनशे शंभर मीटर पकड रे. हा माहिती आहे, तिसरा घर दिसतोय त्याच्या पाठी.
हां ठीक आहे, चला जाऊया पुढे हॉल्टला. लय थकायला आलं आज, जाऊया. फायनली कारल्याला पोचलो, म्हणजे एकविरा आईच्या पायथ्याशी पोचलोय. चला जाऊया हॉल्टमध्ये आणि आराम करूया आधी. लास्टचा हॉल्ट आहे अण्णांचा वाडा. चला या हॉल्टमध्ये थांबायचं आहे. कुठे आहे रे गेट याचा? आला आला आला.
असा एंट्रन्स दो दो
असा काहीतरी हॉल्ट आहे एकदम मोठा. एंट्रन्स ती बघा, ती एंट्रन्स आहे. आणि इकडे असे धुळा वेळ आहे, ते दोन बदकं पण आहेत. ही आपली पालखी. असा एंट्रन्स आहे,
अरे आतमध्ये अजून एक रूम आहे ना तिथे.
होऊ शकतो. हम्म आपला लास्ट स्टॉप आहे.
एक काम कर, झाड झाड ठेवतो.